नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मराठा योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक वेळा आमरण उपोषण, रॅली आणि अनेक मोर्चे मेळावे घेऊन मराठा समाजाचं प्रबोधन करत आहेत आणि याची केंद्र आणि राज्य सरकारला जाणीव करून देत आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहेत आणि याचाच धसका घेऊन मुख्यमंत्री घाबरले आहेत. त्यांना स्वतःला काही बोलता येत नाही म्हणून राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी वक्तव्य केलेलं आहे की जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली तर मनोज जरांगे यांची जीभ काढून ठेवेल. या विधानावर मी प्रवक्ता माननीय संतोष पाटील या माध्यमाद्वारे मी नितेश राणे यांना सांगू इच्छितो की मुंबई हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश आदरणीय बी. जे. कोळसे पाटील यांनी नुकतेच मीडियासमोर बोलताना सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हायकोर्टात मी स्वतः चार्जशीट दाखल केले होते की देवेंद्र फडणवीस हे बलात्कार आणि मर्डर केसमधील आरोपी आहेत, परंतु ते मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना ती चार्जशीट कोर्टातून काढून टाकली. अशा व्यक्तीचे नितेश राणे समर्थन करतात हे आश्चर्य वाटण्यासारखे आहे. फडणवीस हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय विनायक मेटे यांच्या हत्यांच्या पाठीमागचा ब्रेन आहेत. अशा क्रूर कर्म असणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचीच बाजू मांडत आहेत. विचारवंत स्वर्गीय नरेंद्र दाभोळकर, स्वर्गीय गोविंद पानसरे, स्वर्गीय कलबुर्गी सर, स्वर्गीय गौरी लंकेश यांच्या हत्येच्या पाठीमागचा ब्रेन हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आहे. तसेच 2019च्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी भीमा कोरेगाव दंगल घडवून आणली आणि त्या भीमा कोरेगाव दंगलीचा मास्टरमाइंड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. अशा या ब्रिटिश धार्जिन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याची बाजू घेणाऱ्या नितेश राणे यांना याद्वारे आव्हान देतोय की लवकरच आम्ही मुंबईत येतोय, तुम्ही जिथे असाल तिथे येणार आणि तुमची जीभ हासडून ठेवणार, अशी माहिती माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलले आहेत.
भारतीय जनता पार्टीचे राज्याच्या मंत्रिमंडळात असणारे मंत्री नितेश राणे यांनी नुकतंच महाराष्ट्राचे जे मराठा आरक्षणासाठी क्रांतीसूर्य म्हणून ओळखले जातात की मराठा समाजासाठी जे अहोरात्र रात्रंदिवस झटतात की आरक्षण मिळवण्यासाठी, तर अशा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती आज नितेश राणे यांनी एक शाब्दिक हल्ला केला आहे. त्यांनी सांगितले की असं की या देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय बेताल वक्तव्य कराल तर आपली जीभ हासडली जाईल. तर माझं या ठिकाणी नितेश राणेंना एक आव्हान आहे की आपण कोणाची बाजू घेऊन किंवा कोणाचा तुम्ही कोणासाठी तुम्ही ढाल म्हणून उभा आहात, या तुम्ही ज्याच्यासाठी ढाल म्हणून उभा आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर ह्या देवेंद्र फडणवीस मी सांगत नाही, परंतु या मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश आदरणीय बेजे कोळसे पाटील साहेब यांनी नुकतंच सांगितले की ह्या राज्याचा आत्ताचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे हा एका बलात्कारामधला आरोपी आहे आणि एका मर्डर केसमधला आरोपी आहे. हे न्यायालयात त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चार्जशीट दाखल केलेले आहे की हा देवेंद्र फडणवीस खुनी आणि बलात्कारी हे मुख्यमंत्री आहेत. परंतु त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यावेळेला ते चार्जशीट बाजूला केलं. म्हणजेच तुम्ही किती लालघोटेपणा करता आणि कोणासाठी करता? तुम्ही स्वतः एक मराठा समाजातील व्यक्ती आहात आणि तुम्ही मराठा समाजातीलच एक नेते मनोज दादा यांच्यावरती तुम्ही बेताल वक्तव्य करत आहात. कोणासाठी करतात? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोण देवेंद्र फडणवीस? तर हे देवेंद्र फडणवीस की ज्यांनी आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, आदरणीय स्वर्गीय प्रमोद महाजनजी, आदरणीय स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या हत्येच्या पाठीमागचा ब्रेन हा मुख्यमंत्री आहे. तुम्ही याचं समर्थन करता. तुम्ही या राज्यातील एक विचारवंत doctor Dabholkar sir, Pansare sir, Kalburgi madam, Gauri Lankesh यांच्या हत्येच्या पाठीमागचा असणारा ब्रेन याच्यावरती तुम्ही समर्थन करता. या राज्यातील ज्या वेळेला कोरेगाव दंगल घडलेली, ही कोरेगाव दंगलीचा मास्टरमाइंड हा देवेंद्र फडणवीस आहे, त्याचे तुम्ही समर्थन करता. म्हणजे तुम्ही किती लाळ घोटेपणा करता आणि कोणाचं समर्थन करता की महाराष्ट्रातील नेते म्हणजे सर्व जनता जाणते, परंतु या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या राज्याची सत्ता चोरून मतदार बाहेरून आणून घेतलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आम्ही मुंबईमध्ये येतोच आहे, तुम्ही कुठं सापडाल त्या ठिकाणी आमचा मराठा समाज आणि सांगलीमधून येणारे लोक तुम्हाला शोधतायत की तुमची जीभ काढण्यासाठी. याद राखा, आम्ही लवकरच येतोय मुंबईमध्ये.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.